ह्या सुद्धा गोष्टी फार महत्वाच्या असतात. ठीक आहे, सवय ते खाण्याची नसली पाहिजे, पण ठीक आहे ना, पण कमीत कमी त्या ठिकाणी जाताना तरी गुळणा करून गेलं पाहिजे की नाही आपण. जे असे करत असतील त्यांनी आम्ही प्रवचनामध्ये हे शिकलो, एवढं जरी शिकले तरी तुमचा भरपूर लाभ झालेला आहे. दोन गोष्टी तुम्हाला सांगितल्या चरित्रामधून, एक तर रुमाल चांगला ठेवायचा आणि तोंडामध्ये गुटखा अजिबात ठेवायचा नाही. कोणी राहू, ज्ञानी राहू की अज्ञानी राहू, कोणाला सगळ्यांना नियम आहे तो. उलट ज्ञानाला फार मोठा दोष आहे, एक वेळ अज्ञान परवडला, जाणत्याला फार मोठा दोष आहे, कोणी का राहीना तो. या लक्षामध्ये गोष्टी ठेवा. त्यांनी सांगितलं जा आंघोळ करू नये, हातपाय धु, आम्ही तुम्हाला भोजन देते. आणि मग जमदाग्नी रेणुकेने ती स्वर्गातली कामधेनू नावाची गाय बोलवली आणि बोलवल्यानंतर ती गाय स्वर्गातून आली, तिच्या नाकातून तिच्या तोंडातून हे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ मिष्टान्न तयार झाले, सगळे पत्रावळ्या वाढल्या गेल्या. राजा जेवणासाठी आला, दंड राजाने भोजन म्हणजे भोजनासाठी बसला, सगळी प्रजा बसली, एक हजार सैन्य होतं राजाचं आणि एक हजार सैन्य, त्या सगळ्या सैनिकांनी त्या राजाचं आता सगळ्यांनी भोजन केलेलं आहे. आणि भोजन केल्यानंतर राजाने सांगितलं, हे गाय माते देसी. आता जेवण झालं ना, गपचूप जायचं की नाही निघून? पण आपलं कसं असतं, आपला डोळा दुसऱ्याच्या प्रॉपर्टीवर, आपली किती का चांगली राहीना पण दुसऱ्याकडे बघितल्याशिवाय अजिबात राहणार नाही. जीवाचा स्वभावच तो आहे. म्हणतात ना, आपल्या ताटातला भात किती चांगला राहो पण त्याचा भातच पाहिजे म्हणतो हा. जीवाचा तो स्वभाव आहे. राजाने आता निघून जायला पाहिजे होतं, पण राजाने सांगितलं मला ती गाय पाहिजे. जमदा रेणुका म्हणते ती गाय आमची नाही, ती गाय इंद्राची स्वर्गातली आहे, आम्ही फक्त आव्हान केलं होतं. राजा म्हणतो की मला ती गाय पाहिजेच. राजाने अशा प्रकारचा हट्ट त्या ठिकाणी धरला. तीन हट्ट, बाल हट्ट, राजहट्ट, जोग हट्ट आणि स्त्री हट्ट, चार हट्ट असतात. आणि हट्टाला बळी पडावंच लागतं. तुम्ही प्रापंचिक लोक आहे, तुमच्या बायकोच्या आग्रहाला तुम्हाला बळी पडावंच लागतं. सीता तरी सुटली का? आग्रह केला की नाही तिने? काय आग्रह केला की मला त्या हरणाच्या बेंबीतली कस्तुरी मला आणूनच द्या.
ते म्हणते कुठे कस्तुरी हरण, खूप लांब गेलं. नाही नाही मला पाहिजेच. सीतेने आग्रह केल्या कारणाने रामाला तिकडे जावं लागलं आणि इकडे सीताला रावणाने पळवलं. कशामुळे? हट्ट, श्री हट्ट. बाईसाने पण हट्ट केलेला होता. जेऊर मार्गी बाईसाला वाटायचं देवाने जेऊरला यावं. स्वामी म्हणायचे मात्रा कवळीला जायचंय. आता बाईसा प्रेमी होत्या पण आग्रह धरला. बाईसांना वाटायचं जर देव आमच्या गावामध्ये आले तर आमच्या स्वामींचं दर्शन त्यांना होईल, त्यांना लाभ होईल ना, अधिकार पुढे वाटेल, कोणाला भोजन घडल, अन्नदान घडल. देव म्हटले आम्ही येत नाही. का नाही गेले? ते जीव खंतीचे. हेतुस्थळ कारण आमच्या हेतुस्थळामध्ये सांगतात की स्वामी तिथे गेले का नाही, स्वामींनी तर जायला पाहिजे होतं बाईसांच्या संबंधाच्या गावाला. ते जीव खंतीचे. खंतीचे म्हणजे त्यांनी मागच्याही जन्मामध्ये खंती जोडून ठेवलेली होती. कसली खंती? की स्वामींचं दर्शनच त्यांना होऊ नये. आपण पण सुद्धा अशा प्रकारची खंती आत्ताही जोडून ठेवलेली आहे. स्थान ज्ञान चालू आहे, मस्त झोपलो पट्टीवर, ज्ञान सत्र चालू आहे, पण इकडे तिकडे चाळक्या मारत बसले, हे सुद्धा खंतीचेच आहे. ठीक, एखादा सेवेमध्ये आहे तिथं बसून ते ऐकतात तो भाग वेगळा, पण जो रिकामा आहे इथे नाही पोहोचला तो सुद्धा खंतीचा आहे. स्थानाजवळ जाऊन अविधी केला, पाय पसरून बसले, निरर्थक बडबड केली, तेने करून सुद्धा स्थानापतीला खंती येत असते. प्रसाद वंदन करताना आला हातामध्ये विशेष करतायत विशेष मंदिरामध्ये, पण बडबड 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 खंती येते. मौन्य असलं पाहिजे.